मवट्याची आंबाबाई तुझ्या पायरीला सोनं, तुझ्या पायरीला सोनं, तुझ्या पायरीला सोनं. तुझ्या नाग दर्शनाला बंधू माझे पैलवान, तुझ्या नाग दर्शनाला बंधू माझे पैलवान. मोठ्याची ग आंबाबाई तू तर पावली नवसाला, तू तर पावली नवसाला, तू तर पावली नवसाला. मोठ्याची ग आंबाबाई तू तर बसली डोंगरावरी, तू तर बसली डोंगरावरी, तू तर बसली डोंगरावरी. तुझ्या नागदर्शनाला लेकी सुना लेकरवाळ्या, लेकी सुना लेकरवाळ्या, लेकी सुना लेकरवाळ्या. मवट्याची आंबाबाई हात माझा अवघडला, मवट्याची आंबाबाई हात माझा अवघडला. त्वात येवा बरगडाला, त्वात येवा बरगडाला, हात माझा अवघडला, त्वात येवा बरगडाला.